तर बातमी साताऱ्यातनं, साताऱ्यातल्या कासला जाणाऱ्या येवतेश्वर घाटामध्ये दरड कोसळली आहे. पडत असलेल्या पावसाचा प्रचंड परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणखी दरडी कोसळण्याचीही या ठिकाणी शक्यता आहे आणि त्यामुळेच प्रवाशांमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा सतत पाऊस कोसळतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण पाहतोय दरडी कोसळण्याचं प्रमाणही वाढतंय. डोंगरावरच्या झाडांसकट ही दरड कोसळलेली आहे. सध्या साताऱ्यातली ही दृश्य आपण बघतोय. साताऱ्यातल्या येवतेश्वरती मार्गावरती ही दरड कोसळली आहे. सुदैवानं यामध्ये कोणीही जखमी झालेलं नाहीये. या भागातून कोणीही प्रवास करत नसतानाही दरड कोसळल्यामुळे अनर्थ टळलाय. सातारा हा पूर्णपणे दरी डोंगरानं वेढलेला संपूर्ण परिसर आहे आणि त्यामुळे अशा घटना वारंवार घडतात. अधिक माहिती घेऊयात राहुल तपासे यांच्याकडनं. राहुल, काय सध्याचे अपडेट्स?
गेल्या काही दिवसापासून प्रज्ञा या सह्याद्री पर्वतरांगांमध्ये मुसळधार पावसाची नोंद होताना पाहायला मिळते. हा जरी पाऊस धरणांसाठी उपयुक्त असला तरी मात्र या भागामध्ये जी काही दळणवळणाची साधनं आहेत घाटमाथ्यांवरती, त्या भागांमध्ये आता दरड कोसळतानाचा अनेक ठिकाणी घटना घडत असताना आज सकाळी कास रोडला जाणाऱ्या रोडवरती येवतेश्वरमध्ये ही घटना घडल्याचं दिसतंय. या ठिकाणी दरड मोठी रस्त्यावरती आलेली आहे. एका बाजूने जरी रस्ता मोकळा असला तरी आता आणखी त्या ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणाहून जाणारे येणारे जे पर्यटक असतील किंवा इतर लोक असतील त्यांना धोका असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.